चांगदेव आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्यातील ही कथा मराठी संत परंपरेतील एक महत्त्वपूर्ण आणि गूढ प्रसंग मानली जाते. चांगदेव महाराज हे एक महान तपस्वी होते. चांगदेव महाराजांनी 1400 वर्ष तपस्या केली आणि त्यांना अनेक सिद्धी प्राप्त झाल्या होत्या व अनेक योगसिद्धीसुद्धा प्राप्त होत्या. त्यांच्याकडे अशा अद्भुत शक्ती होत्या की ज्या लोकांच्या जीवनात बदल घडवू शकत होत्या. चांगदेव महाराजांना मृत व्यक्तींना पुन्हा जिवंत करण्याचे सामर्थ्य होते. त्यामुळे ते अहंकारी आणि गर्विष्ठ होते. ते दर 1 ते 1.5 वर्षांनी आपली साधना पूर्ण करून लोककल्याणासाठी आपल्या गुहेतून बाहेर येऊन जमलेल्या जनसमुदायाचे प्रश्न सोडवत व त्यात मृत व्यक्तींना जिवंत करीत असत. त्यामुळे त्यांची ख्याती ही दूरवर पोचली होती. एकदा त्या अरण्यातून ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंडे मुक्ताई, निवृत्तीनाथ आणि सोपानदेव चालले होते. त्यावेळेस चांगदेवांच्या गुहेबाहेरील गर्दी पाहून मुक्ताई इतर भावंडांना विचारते की एवढी लोके कशासाठी जमली आहेत? त्यावर तेथील लोक चांगदेवांची महती सांगू लागतात की इथे एक योगी पुरुष आहेत की जे मृत लोकांना जिवंत करतात. ते ऐकून मुक्ताई म्हणते की त्यात काय एवढे मोठे, माझा ज्ञानोबा दादासुद्धा हे करू शकतो. आणि ती ज्ञानेश्वरांकडे हट्ट करते की तू सुद्धा या मृत माणसांना जिवंत कर. त्यावर ज्ञानेश्वर तिला तिथे मरून पडलेल्या कुत्र्याचे हाड घेऊन यायला सांगतात आणि हाडाच्या साह्याने आणि आपल्या योगशक्तीने तेथील माणसांना आणि कुत्र्यालाही जिवंत करतात. ते पाहून तेथील जमलेला जनसमूह आश्चर्यकारक होतो आणि ज्ञानेश्वरांचे गुणगान गाऊ लागतो. जेव्हा चांगदेव गुहेतून बाहेर येतात त्यावेळेस त्यांना तेथे कुणीही दिसत नाही. ते पाहून ते आपल्या शिष्यांना विचारतात की सर्व लोक कुठे गेली? त्यावर त्यांचे शिष्य त्यांना सांगू लागतात की अगदी लहान अशी भावंडे आली होती आणि त्यातील ज्ञानेश्वरांनी मुक्ताईच्या सांगण्यावरून येथील मृत माणसांना आणि कुत्र्यालाही जिवंत केले. त्यावर चांगदेवांचा अहंकार दुखावला गेला आणि त्यांनी त्या भावंडांना भेटायचे ठरवले. चांगदेवांकडे जंगलातील हिंसक प्राण्यांनाही वश करण्याचे सामर्थ्य असल्याने त्यांनी वाघावर बसून या भावंडांच्या भेटीस निघायचे ठरवले. हे जेव्हा मुक्ताईला समजते तेव्हा ती ज्ञानेश्वरांना म्हणते की चांगदेव हे महान योगी आहेत, त्यांचे सामर्थ्य हे खूप मोठे असल्याने आपण त्यांच्या भेटीस गेले पाहिजे, परंतु तेथे जायचे कसे? या विचारावर ज्ञानेश्वरांनी सर्व भावंडांना एका भिंतीवर बसवले आणि आपल्या अद्भुत अशा सामर्थ्याने ती भिंत चालवली.
मध्यरस्त्यात जेव्हा चांगदेव आणि ज्ञानेश्वर यांची भेट झाली त्यावेळीस भिंतीला चालते पाहून चांगदेव आश्चर्यचकित होतात आणि वाघावरून उतरून ज्ञानेश्वरांना नतमस्तक होतात आणि म्हणू लागतात की मी फक्त चलजीवांना जिवंत करू शकत होतो, पण आपण तर अचल अशा गोष्टीलाही चलित केले. आपले सामर्थ्य हे असामान्य आहे. मुक्ताबाईंनी चांगदेवांची विनयाने परीक्षा घेतली व त्यांना